भाजपचे दिवंगत नेते आणि लोकनेते gopinath munde यांच्या कन्यांपैकी दोघी म्हणजेच pankaja munde आणि डॉक्टर pritam munde सध्या राजकारणात चांगल्या सक्रिय आहेत. आता त्यांची तिसरी कन्या म्हणजेच yashshree munde ही सुद्धा राजकीय रिंगणात उतरतेय. वैद्यनाथ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या निवडणुकीतून त्यांनी आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात केली आहे. yashshree munde यांनी अधिकृतपणे उमेदवारी अर्ज सुद्धा दाखल केला आहे. त्यामुळे दिवंगत ज्येष्ठ नेते gopinath munde यांच्या तिसऱ्या लेकीचीही आता राजकारणात एंट्री झाली आहे. आता आधी राजकारणापासून दूर असलेल्या yashshree munde यांची सहकाराच्या माध्यमातून लॉन्चिंग केली जात असल्याची चर्चा सुद्धा रंगू लागली आहे. yashshree munde कोण आहे, त्यांचं शिक्षण काय आणि कोणत्या निवडणुकीतून त्यांची राजकारणात एंट्री झाली आहे, हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री दिवंगत gopinath munde यांच्या कन्यांपैकी तिसरी कन्या म्हणजेच yashshree munde आता निवडणुकीच्या रिंगणात उतरतीये. वैद्यनाथ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीचं आयोजन येत्या 10 ऑगस्टला होत असून आणि यासाठी yashshree munde यांनी अधिकृतपणे उमेदवारी अर्ज सुद्धा दाखल केलाय. gopinath munde यांच्या कन्या pankaja munde आणि डॉक्टर pritam munde या आधीपासूनच राजकारणात चांगल्या सक्रिय आहेत. मात्र yashshree munde या आतापर्यंत राजकारणापासून दूरच होत्या. मात्र मागील 2 दसरा मेळाव्यांमध्ये त्या pankaja munde यांच्या व्यासपीठावर दिसून आल्या आणि त्यावेळीस त्यांच्या संभाव्य राजकीय इनिंग बाबत चर्चा रंगली होती. आता वैद्यनाथ बँक निवडणुकीच्या निमित्तानं यशश्री मुंडेचं राजकारणात अधिकृतपणे प्रवेश होतोय असं स्पष्ट दिसतंय. या निवडणुकीत एकूण 17 जागांसाठी मतदान पार पडणार असून 14 जुलै रोजी अर्जांची छाननी तर 15 ते 19 जुलै दरम्यान अर्ज मागे घेण्याची मुदत आहे. 10 ऑगस्ट रोजी मतदान होणार आहे आणि 12 ऑगस्टला मतमोजणी पार पडणार आहे आणि त्यानंतरच निवडणुकीचं अंतिम चित्र आपल्यासमोर स्पष्ट होणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी समृद्ध जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. या निवडणुकीत आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे pankaja munde आणि dhananjay munde हे पुन्हा एकदा एकत्र पाहायला मिळणार आहेत. यापूर्वी सुद्धा वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत दोघांनी मिळून बिनविरोध संचालक मंडळ निवडून आणलं होतं आणि त्यामुळे यावेळीही दोघांची एकत्रित उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरणार आहे. gopinath munde यांच्यानंतर आजतागायत या बँकेवर pankaja munde यांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळ निर्विवादपणे निवडून आलेलं आहे. त्यामुळे आता yashshree munde यांची राजकारणात शानदार एंट्री होईल यात काहीच वाद नाही. सर्वसाधारण मतदारसंघातील 12 जागांसाठी तब्बल 52 अर्ज दाखल झालेत. अनुसूचित जमातींमधील एक जागेसाठी 4 अर्ज, भटक्या विमुक्ती जाती जमातीसाठी एका जागेसाठी 4 अर्ज आणि इतर मागास वर्गासाठी एका जागेसाठी 6 अर्ज आणि महिलांसाठीच्या 2 जागांसाठी तब्बल 5 अर्ज दाखल झाले.
या घडामोडींमुळे निवडणुकीची चुरस आणखीन वाढली असून वैद्यनाथ बँकेला यावेळी बिनविरोध संचालक मंडळ मिळणार की थेट मतदान होणार याबाबत सुद्धा चर्चेंना उधाण आलंय. आता yashshree munde यांच्याबद्दल थोडंसं अधिक जाणून घेऊयात. तर दिवंगत gopinath munde यांच्या कन्या आणि पंकजा pritam munde यांची बहीण yashshree munde या पेशानं वकील आहेत. कायद्याच्या अभ्यासासाठी जगातील 5 प्रमुख विद्यापीठांपैकी एक असलेल्या कॉर्नेल विद्यापीठात yashshree munde यांनी पदव्युत्तर पदवीचं शिक्षण घेतलंय. या विद्यापीठात प्रवेशासाठी अर्ज केलेल्या केवळ 11% विद्यार्थ्यांनाच इथे प्रवेश मिळतो आणि यात यशश्री यांचा नंबर लागला होता. काही वर्षांपूर्वी त्यांचा अमेरिकेतील कॉर्नेल विद्यापीठाकडून प्रॉमिसिंग आशियाई स्टुडंट म्हणून गौरवही करण्यात आला आहे. इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेतल्यानंतर यशश्री यांनी राजकारणापासून स्वतःला दोन हात लांब ठेवण्याचाच निर्णय घेतला होता. मात्र आता त्यांनी वैद्यनाथ अर्बन कोऑपरेटिव्ह बँक निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरलाय. त्यामुळे मुंडेंच्या तिसऱ्या मुलीचं लॉन्चिंग कसं असेल यावरून अनेकांची उत्सुकता शिगेला पोचली आहे. या निवडणुकीसाठी दाखल केलेल्या अर्जामुळे yashshree munde चर्चेत आल्यात. आता त्यांचा हा राजकीय प्रवेश केवळ बँक निवडणुकीपुरता मर्यादित राहतो की यशश्री मुंडेंच्या राजकीय प्रवासाची ही सुरुवात ठरणार आहे याकडे आता अख्ख्या राज्याचं लक्ष लागून राहिलंय. तुम्हाला काय वाटतं, yashshree munde यांचा हा राजकीय प्रवेश राजकीय प्रवासाची खरी सुरुवात ठरणार का? कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.